विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण घाबरायचं नाही असं ठरवलेलं आहे आणि आता मी तुम्हाला न घाबरता तीस दिवसामध्ये अभ्यास करण्यासाठीची Book List देणार आहे. या बुक लिस्टचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. एकतर ही Book List आपल्याला सिलेबसप्रमाणे वापरायची आहे. दुसरी गोष्ट, या बुक लिस्टचा वापर करून आपल्याला एक गोष्ट शिकायची आहे, ती म्हणजे काय की ज्यांनी फर्स्ट आयटमसाठी फॉर्म भरला आहे त्यांनासुद्धा या परीक्षेत पास होण्याची संधी लाभणार आहे आणि ज्यांनी दोन तीन वर्ष अभ्यास केला आहे पण त्यांना यश मिळालेलं नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही Book List कामाची ठरणार आहे. तुम्ही म्हणाल दोघं पास होणार कसे? त्याचं कारण असं आहे की फर्स्ट आयटम असेल, अभ्यास पूर्ण झालेला नसेल तर तुम्हाला थोडासा रिस्क घेऊन अभ्यास करावा लागेल आणि रिस्क घेऊन अभ्यास करत असताना नेमका किती करावा याची तुम्हाला डेप्थ कळावी म्हणून आपण जी काही Book List इथून पुढे मी तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये पार्ट ए पार्ट ए म्हणजे फक्त नवीन मुलांनी करावयाचा अभ्यास, नवख्यांनी करावयाचा अभ्यास. पार्ट बी पार्ट बी म्हणजे दोन तीन वर्षापासून जे मुलं अभ्यास करतायत त्यांनी आता या तीस दिवसासाठी करावयाचा अभ्यास असा त्याचा अर्थ आहे. आणि पार्ट सी म्हणजेच अभ्यास झाला आहे, फक्त कॉन्फिडन्स नाही, दोन तीन मार्कांनी दरवेळेस नापास होतोय, आता मग त्यांनी काय करणं आता अपेक्षित आहे तीन दिवसात. अशा या तीन गटामध्ये मी ही लिस्ट, Book List म्हणण्यापेक्षा आपण म्हणूयात स्टडी मटेरियलची स्ट्रॅटेजिस्ट लिस्ट मी तुम्हाला आता देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आयोगाच्या सिलेबसप्रमाणे म्हणजेच चालू घडामोडी या सदरापासून. चालू घडामोडी या सदरावर आपल्याला माहिती आहे की सर्वसाधारणपणे पंधरा प्रश्न विचारले जातील. आयोगाने जी दिलेली यादी आहे त्यामध्ये आयोग असं म्हणतंय की जागतिक आणि भारतातील चालू घडामोडी या परीक्षेमध्ये विचारल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, पार्ट एमध्ये म्हणजे नवख्या मुलांनी आता या तीस दिवसासाठी रोज अभ्यास करायचा आहे चालू घडामोडीचा, तर तो अभ्यास नेमका काय केला पाहिजे? तर मला असं वैयक्तिक वाटतं की कोणत्याही एका लेखकाचे पुस्तक घेऊन तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास करा. खूप छोटे छोटे पुस्तकं मार्केटमध्ये आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आता जी काही परीक्षा झाली सतरा फेब्रुवारीची, तर अनेकांनी दावा केला की आमच्या पुस्तकातले पंधरापैकी पंधरा प्रश्न, पंधरापैकी बारा प्रश्न, दहा प्रश्न. याचा अर्थ असा की सगळ्याच्या पुस्तकातले प्रश्न परीक्षेत असतात. आपल्याला जे अवेलेबल पुस्तक आहे ते आपण घेणं अपेक्षित आहे. आणि मग जे अवेलेबल एक पुस्तक घेऊन तुम्ही वाचणार आहे ते लेटेस्ट असलं पाहिजे, हे सगळ्यात पहिल्यांदा पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर महाराष्ट्राचं बजेट आल्यानंतर परत एकदा त्याच पुस्तकाचं नवीन एडिशन घ्या, नवीन लेखकाचं पुस्तक घ्यायचं नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. प्लस आता जर तुम्ही यापूर्वी चालू घडामोडीच्या बिट्स परीक्षेसाठी काढलेल्या नसतील तर सर्वसाधारणपणे आपण फेब्रुवारी आणि मार्च पाचपर्यंत म्हणजे एक महिना मागच्या बिट्स आता म्हणजेच एक फेब्रुवारीपासूनच्या बिट्स काढायला लागा. हा झाला part A book list study material. आणि ह्या बिट्स काढण्यासाठी जे वर्तमानपत्र तुम्हाला वापरायचं आहे ते प्राधान्यक्रमाने लोकसत्ता असावं, लोकसत्ता नसेल तर मटा असावा, मटा नसेल म्हणजे महाराष्ट्र टाइम्स नसेल तर पुण्यात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ते सकाळ असेल आणि पुण्याच्या बाहेर अभ्यास करणाऱ्यांसाठी ते लोकमत असेल. यापैकी कुठलाही एक पेपर घ्या. हा झाला ग्रुप एचा अभ्यास. एवढ्या अभ्यासावर सुद्धा तुम्ही पास व्हाल याची मी गॅरंटी देतो, कारण एक पुस्तक दोन एडिशनचं वापरायचं आहे, कोणत्याही एकाच लेखकाचं आणि एक वर्तमानपत्र. ग्रुप बी म्हणजे जे ऑलरेडी दोन तीन महिन्यापासून नाही तर सर्वसाधारणपणे दोन तीन चार वर्षापासून अभ्यास करतायत आणि यश मिळालेलं नाही, त्यांच्यासाठी चालू घडामोडीचा या तीस दिवसासाठी अभ्यास काय करावा, यामध्ये मला असं वाटतं की त्यांनी या अभ्यासासोबतच म्हणजे वरील एच्या अभ्यासासोबतच आपल्या अभ्यासामध्ये इकॉनॉमिक सर्वे ऑफ इंडिया दोन हजार अठरा एकोणीस, इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र अठरा एकोणीस जे काही तुमच्या हाती येईल परीक्षेच्या अगोदर ते, आणि सतरा अठरा हे दोन इकॉनॉमिक सर्वे तुम्ही पाहावेत. प्रतियोगिता दर्पणचा एक स्पेशल इश्यू येतो इकॉनॉमिकच्या सर्वेच्या बाबतीतला, तोही तुम्ही बघावा या वर्षीचा मागच्या वर्षीचा. सरकारने अंतरिम बजेट सादर केलेलं आहे, तर या अंतरिम बजेटसह मोदी सरकारने आणखीन या मागच्या चार पाच वर्षात काय केलं हेही तुम्ही पाहावे. योजना कुरुक्षेत्र या आणि लोकराज्य या मॅगझिनमधल्या जर काही बीट्स आपण रोज काढत नसाल तर त्याचे सारांश मार्केटमध्ये अनेकांनी आणलेले आहेत, तर त्या सारांशाचाही तुम्ही अभ्यास करावा. याबरोबरच आमचं न्यूज मॅग्नेट मॅगझिन पण येतं आहे, ही ॲड नाही, खरी गोष्ट आहे. त्याचं कारण असं की सतरा फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये या मॅगझिनमधले तीन प्रश्न आलेले आहेत पहिल्या इश्यूतले, दुसऱ्या इश्यूमधले पण येतील याची आम्हाला खात्री आहे. तर न्यूज मॅग्नेटचाही तुम्ही वापर करावा आणि त्याच्याबरोबरच आपल्याला या अभ्यासासाठी एक ग्रुप करून ज्या काढलेल्या वर्षभरातल्या नोट्स आहेत वर्तमानपत्रातल्या, त्याचाही तुम्ही वापर करणं अपेक्षित आहे. ग्रुप सी म्हणजे जे एक दोन मार्काने नापास होतात, कुठे चुकतं हे कळत नाही, यांनी आणखीन एक गोष्ट करावी. वरच्या ए आणि बीच्या अभ्यास साहित्यासोबतच थोडंसं मागच्या प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस करावं आणि पाहावं की घडामोडीचे चालू घडामोडीचे प्रश्न कोणत्या कोणत्या टॉपिकवर येतात आणि मग ते टॉपिक आयडेंटिफाय करून मागच्या दीड ते दोन वर्षामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे हे तुम्ही पाहणं अपेक्षित आहे. जगाच्या बाबतीतल्या बिट्स आणि महा भारताच्या बाबतीतल्या बिट्स असं तुम्ही त्याचं वर्गीकरण करून तो अभ्यास करणं अपेक्षित आहे. आणि हा अभ्यास करताना तुम्ही मग त्या घटनांचं वर्गीकरण करा. उदाहरणार्थ राजकीय घडामोडी, सांस्कृतिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, पुरस्कार, साहित्य, क्रीडा, वेगवेगळ्या स्पर्धा, जागतिक पातळीवर होणाऱ्या स्पर्धा, महाराष्ट्र पातळीवर होणाऱ्या, भारत पातळीवर होणाऱ्या स्पर्धा, पहिले, शेवटचे आणि मग जी के. याबरोबरच सराव चाचण्या सोडवणं हे सगळ्यांसाठी अनिवार्य आहे. तर हा झाला रोज करावयाच्या विषयापैकीचा एक महत्त्वाचा विषय, ज्याच्यामध्ये पंधरापैकी तेरा गुण आपल्याला सहज मिळू शकतात, त्याची अभ्यास पद्धती. प्लॅन ए वाले रिस्क घेऊन अभ्यास करतील, नशीब चांगलं तर पास होतील. प्लॅन बी वाले म्हणजे बुकलिस्ट बी वाले यांना अभ्यास जर शंभर टक्के लक्षात राहिला तर शंभर टक्के पास होतील. आणि प्लॅन सी वाले जे थोड्या थोड्या मार्काने दरवेळेस जातात, या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी परीक्षा हॉलमध्ये झालेल्या चुका टाळल्या तर यावर्षी त्यांचा नंबर पहिले बनता आहे बॉस. तर ही आहे बुकलिस्ट, अभ्यास साहित्याची यादी चालू घडामोडीसाठी. तीस दिवसात याच्यापेक्षा जास्त तुम्ही काय करू शकणार नाही. करत असाल तर आपको भगवान ही बचाए. मला वाटतं की कोणताही अभ्यास करत असताना दहा पुस्तकं एकदा वाचण्यापेक्षा एक पुस्तक दहा दहा वाचलं की फायदा होतो. त्यासाठीची ही बुकलिस्ट आहे असं म्हटल्यास काही प्रॉब्लेम होणार नाही. तर पुन्हा वळूयात रोज अभ्यास करण्याविषयीचा दुसरा विषय मी तुम्हाला पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलेला आहे, ते म्हणजे काय की आपल्या एकूण सात विषयाचं वर्गीकरण आपण रोज अभ्यास करावयाचे विषय, सोपे विषय आणि त्याचबरोबर अवघड विषय असं वर्गीकरण केलं होतं. रोज करावयाच्या अभ्यासामध्ये पहिला विषय मी सांगितला चालू घडामोडी, दुसरा आहे अंकगणित आणि तिसरा आहे बुद्धिमत्ता चाचणी. अंकगणिताविषयी आता आपण बोलूया. अंकगणित हा विषय तुम्हाला ॲक्युरेसी आणि स्पीड मेंटेन करायला लावणारा विषय आहे. हा सगळ्यात सोपा विषय आहे, कारण याच्या प्रश्नाचं उत्तर हे कधीही कन्फ्यूज नसतं. फक्त परीक्षा हॉलमध्ये प्रश्नाला नेमकं काय म्हणायचं आहे, तुम्हाला तो प्रश्न सोडवत असताना त्याची ट्रिक येते का, तुम्हाला पाढे, वर्ग, घन, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, जोडमूळ संख्या यासारखं बेसिक सगळं पाठ आहे का, त्याचबरोबर तुम्हाला या गणित विषयासाठीच्या मूलभूत क्रिया येतात का, हे पाहणं अपेक्षित असणार आहे. तात्पर्य या पंधरा प्रश्नासाठीचा म्हणजे अंकगणित बुद्धिमत्ता म्हणून पंधरा प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये असतात. साधारणतः पाच ते आठ प्रश्नाचा जो भाग आहे चालू घडामोडी हा पंधराचा, हा पाच ते आठचा आणि दुसरा पाच ते आठचा म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. तर त्याच्या अभ्यास पद्धतीमध्ये ग्रुप एच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे नवख्या विद्यार्थ्यांनी काय करावं असं म्हणाला तर मी म्हणेल की त्यांनी कोणतंही मार्केटमधलं एक पुस्तक करावं अंकगणिताचं, सोबत तीस दिवसामध्ये पाढेपाठ करावेत, तीसपर्यंतचे, वर्गपाठ करावेत तीसपर्यंतचे, घनपाठ करावेत दहापर्यंतचे. हे एकच पुस्तक कोणतं असू शकतं तर मला वाटतं की पंढरीनाथ राणे सरांचं हे बेस्ट ऑप्शन आहे, स्पर्धा परीक्षा अंकगणित पुस्तक. हे एकच पुस्तक, त्यातला एक टॉपिक तो पूर्ण सोडून मागील म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याण्णव पासूनच्या ज्या P S I S T आयच्या प्रश्नपत्रिका आहेत तो एकच टॉपिक एकोणीसशे चौऱ्याण्णव ते सर्वसाधारणपणे दोन हजार अठरा पर्यंतच्या परीक्षेसाठी क्लिअर करा. त्याच्यानंतर नवीन काही करायची गरज नाही. मला वाटतं ग्रुप एसाठी रिस्क घेऊन पास होणाऱ्यांसाठी एवढं सफिशियंट आहे. जे दोन तीन वर्षापासून अभ्यास करतात मात्र पास होत नाहीत त्यांना याच्यामध्ये थोडंसं मला वाटतं की ॲडिशन करावं लागेल. आणखीन एखाद्या लेखकाचं पुस्तक अंकगणितासाठीचं ॲड करा. मला म्हणाल कोणतं, तर म्हणेल भाऊ कोणतं पण कर, पण कर, त्याच्यामध्ये काही तुला नवीन ट्रिक्स सापडतात का बघ. त्याचबरोबर जर इंग्लिश बऱ्यापैकी असेल तर आर एस अग्रवाल या पुस्तकाचा थोडासा आधार घ्या. जुन्या प्रश्नपत्रिका चौऱ्यां चौऱ्याऐंशी पासूनच्या मिळाल्या तर तुम्ही सोडवा. तुमचे वर्ग तीसपर्यंतचे नाही चाळीसपर्यंतचे पाठ पाहिजे, तुमचे घन दहापर्यंतचे नाही तीसपर्यंतचे पाठ पाहिजे. तुम्हाला काही ज्या शॉर्ट ट्रिक्स आहेत म्हणजे की समसंख्यांच्या एकूण बेरीज किती, विषमची किती, त्याच्यानंतर मग हस्तांदोलन इतक्या वेळेस केलं तर मग ते हात मिळवणाऱ्याची संख्या किती, प्रोबॅबिलिटीचे फॉर्म्युले कुठले, रांगेतील क्रम ओळखण्यासाठीची तुमची ट्रिक कुठली आहे, त्रिकोण चौकोन मोजण्यासाठी ज्या तुमच्या ट्रिक्स कुठल्या आहेत, ह्या ट्रिक्स तुमच्या पक्क्या पाहिजे ग्रुप एपेक्षा. ग्रुप सी, ग्रुप सीवाल्यांनी एक्स्ट्रा करा. तुमची जर समजा या अंकगणित विषयामुळे जर बऱ्याचदा नापास झालेले असाल आणि तुम्हाला वाटतं की हे खूप अवघड आहे, तर मी तुम्हाला एक ट्रिक देतो, ती म्हणजे काय की तुम्ही एम पी एस सीच्या प्रश्नासोबतच म्हणजे राज्यसेवेच्या प्रश्नासोबतच अंकगणितासाठी बँक एक्झामच्या प्रश्नांचाही वापर करा. Bank exam, clerical bank exam आणि पी ओ बँक एक्झाम, त्याच्यातले जे काही काठीण पातळीने जास्त असणारे प्रश्न आहेत ते बऱ्याचदा रिपीट होतात आपल्या परीक्षेसाठी. आणि मग हा ए बी सीचा अंकगणिताचा अभ्यास झाला. अंकगणिताचा अभ्यास मला वाटतं की सर्वसाधारणपणे रोज जेवण झाल्यानंतर झोप काढण्याऐवजी आता करावा. कारण काय असं म्हणतात, शांततेच्या काळात घाम गाळला की युद्धात रक्त आपल्याला जास्त सांडावं लागत नाही. याचा अर्थ असा की या साधारणतः आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या तीस दिवसामध्ये रोज दोन तास, त्यातले पहिले दहा दिवस अंकगणितासाठी, राहिलेले पाच दिवस रिव्हिजन आणि डिझास्टर मॅनेजमेंट, म्हणजे हे पंधरा दिवसाचा कोटा.
आणि राहिलेल्या पंधरा दिवसाचा कोटा जो आहे तो बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा आहे. बुद्धिमत्ता चाचणी हा जो विषय आपल्या परीक्षेला असणार आहे त्याच्या अभ्यास पद्धतीकडे आता आपण वळूया, जो की तुम्हाला अंकगणितानंतर करायचा आहे. अंकगणितावर तुम्ही मास्टरी मिळवलेली आहे याचा अर्थ असा की अंकगणितावर अवलंबून असणाऱ्या सर्व बुद्धिमत्तातल्या क्रिया तुम्हाला खूप छानपैकी जमणार आहे. घाबरायचं कारण नाही. पण एक गोष्ट करा, अकरा ते अठरा या दरम्यान बुद्धिमत्ता चाचणी या विषयाच्या कोणत्या कोणत्या टॉपिकवर P S I S T I A S ओच्या मेन्समध्ये भर असतो हे तुम्ही थोडंसं बघून घ्यायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की तेच ते टॉपिक बऱ्याचदा रिपीट झालेले आढळतात. मला विचाराल तर मला वाटतं की अंकमालिका, अक्षरमालिका, सहसंबंध, त्यांच्यातील सहसंबंध, सांकेतिक भाषा, वेन आकृत्या, ठोकळा, फासे, घड्याळ, कालदर्शिका, दिनदर्शिका, त्याचबरोबर वयवारी आणि मग दिशाज्ञान हे टॉपिक थोडेसे जास्त महत्त्वाचे आहेत. आणि मग कुठं प्रश्न हे तर सगळ्यांसाठी असतातच. मग आता याची लेवल ए नवीन आहे पण आपल्याला पास व्हायचं, अशांनी सगळ्यात पहिल्यांदा वाईट वाटून घेऊ नका. तुमचं जर बुद्धिमत्ता चाचणी कच्चं असेल तर आपण पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे गणित सोडवा. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षा अंकगणित पंढरीनाथ राणे, बस याच्या पलीकडे तुम्हाला जायचं नाही. आणि मग चौऱ्याण्णव ते सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत ज्या P S I S T I असिस्टंटच्या mains परीक्षा आहेत, या मेन्स परीक्षेला पूर्वी सत्तर मार्काला बुद्धिमत्ता चाचणी होतं आणि आता मग ह्या पंधरा मार्कामध्ये आलेलं आहे इकडे पूर्वपरीक्षेला. तर ते सर्व गणिते टॉपिक वाईज सोडवा. एचा अभ्यास, बीचा अभ्यास करत असताना तुम्ही पंढरीनाथ राणेच्या या पुस्तकासोबत R S Agarwal verbal non verbal reasoning हे जे बुक आहे ते बघणं अपेक्षित आहे. आणि चौऱ्याऐंशीपासूनचे प्रश्न आता तुम्ही सोडवणं अपेक्षित आहे. सी लेवलचा अभ्यास करणाऱ्यांसाठी मी सांगेन की आर एस अग्रवाल करायचं आहे. जसं की मी तुम्हाला अंकगणिताला सांगितलं काय की तुम्हाला बँक एक्झामचे क्वेश्चन्स बघायचे, तर रिजनिंगसाठी bank exam, railway exam, clerical, P O, रेल्वेचे ग्रुप सी आणि ग्रुप बी एक्झाम्स याचेही प्रश्न टॉपिकच बघायला हरकत नाही. माझा अनुभव असा आहे की बऱ्याचदा हे प्रश्न रिपीट होत असतात. अर्थात की ही जर बुक लिस्ट या रेग्युलर विषयांसाठी तुम्ही वापरली, याच्यापेक्षा जास्त अभ्यास नाही करा तर आपला दावे के साथ सांगणं आहे बॉस, ग्रुप ए वाला पण पास होईल, बी वाला पण पास होईल, सी वाला पण पास होईल. परत हा प्रश्न आला हे सगळे पास होतील तर मग फेल कोण होणार? तर मी म्हणेन जो ॲक्युरेट नाही, ज्याचं रिव्हिजन कमी आहे, जो घाबरतो, ज्याला परीक्षेची अनाहूत काळजी आहे तो फेल होणार. जो कॉन्फिडंट आहे, जो घाबरत नाही, जो काहीतरी वेगळं करून दाखवण्याची नुसती उर्मी बाळगत नाही तर कृतीही करतो, तो जिंकणार. नवीन असो, दोन तीन वर्षापासून अभ्यास करणारा असो किंवा एक दोन मार्काने नापास होणारा असो, यश तुमच्या जवळ येईल. कंडिशन अप्लाय, तुम्ही यशाच्या जवळ पहिल्यांदा गेलं पाहिजे. Bye bye, take care. पुन्हा भेटूयात रेग्युलर विषयांच्या अभ्यास पद्धतीसह येथेच, म्हणजेच एक्सपिरियन्स अकॅडमीच्या एक्सपिरियन्स अकॅडमीच्या चॅनलवर. धन्यवाद.